माननीय शक्तीदादा प्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये आरोग्य शिबिर व दरवर्षीप्रमाणे सलग चौदा वर्ष दहावी व बारावी विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थी व विद्यार्थिनी व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांमध्ये माजी महापौर माननीय प्रशांतदादा जगताप, माननीय उपमहापौर बंडूदादा गायकवाड, महादेव दंदी, गौरव जाधव, विक्रम लोणकर, विजय दरेकर, बाळासाहेब विभूते, शिवानंद खजगे, ओमकांत बोने यांच्या हस्ते विद्यार्थी व विद्यार्थिनींचा गुणगौरव करण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्याच्या शैक्षणिक आयुष्यामधील दहावीचे व बारावीचे वर्ष हे महत्त्वाचे असते. आयुष्याच्या टर्निंग पॉईंटकडे जाणारा मार्ग याच यशातून मिळत असतो. मुंढवा केशवनगरमधील ज्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी दहावी बारावीमध्ये उत्तम प्रकारे गुण मिळवले, आपला नावलौकिक व गुणगौरव वाढवलेला आहे, अशा सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. या सन्मानामधूनच गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी व विद्यार्थिनी पुढील ध्येय साध्य करण्याची प्रेरणा मिळत असते.
आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने जो आम्ही गेले पंधरा वर्ष हा दहावी बारावीच्या विद्यार्थी सत्कार जो आयोजित करीत असतो, त्याला आम्हाला लोकांच्याकडून आणि विद्यार्थ्यांकडून खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळ भेटत असतो. आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पुण्यनगरीचे माजी उपमहापौर बंडूदादा गायकवाड, माजी महापौर प्रशांत जगताप अधिक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व ज्येष्ठ नागरिक असेल, माता भगिनी असेल, यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून असं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय शक्तीदादा प्रधान हे पंधरा ते वीस वर्षापासून अनेक विविध आरोग्य, सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवतात. त्यामध्ये दहावी बारावी विद्यार्थी व विद्यार्थिनींचा गुणगौरव पुरस्कार, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, पर्यावरणाकडे झाडे लावा झाडे जगवा सरकारी योजना, आयुष्यमान भारत आधार कार्ड कॅम्प शिबिर, कोरोना काळात अन्नधान्य वाटप, कमी सवलतीमध्ये आठवडा बाजार असे अनेक कामे दादांच्या वतीने घेतले जातात.
केशवनगरचे माजी ग्रामपंचायत सदस्य तथा माझे सहकारी मित्र माननीय शक्तीजी प्रधान यांचा आज त्रेचाळीसावा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या केशवनगर आणि मुंढवा परिसरातलं एक एक नामवंत कुटुंब म्हणून प्रधान कुटुंबाकडे पाहिलं जातं आणि शक्ती प्रधान हे या परिसरात एक चांगलं सामाजिक आणि राजकीय नेतृत्व म्हणून मागच्या काही काळापासून चांगलं कामकाज करतात. आज त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना दहावी आणि बारावीतल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान हा माझ्या हस्ते असेल आणि बाकी बंडूतात्या असेल, बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. एक चांगल्या प्रकारे वाढदिवस साजरा करण्याचं काम हे माननीय शक्तिप्रधान यांनी केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो आणि त्यांच्याकडून असंच सामाजिक राजकीय कामकाज हो अशीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या केशव भागामध्ये मागील वीस वर्षापासून समाजकारण करणारे आमचे मोठे बंधू शक्तीदादा प्रधान यांच्या वतीने मागील आम्ही चौदा वर्षापासून गुणगौरव विद्यार्थ्यांचा समारंभ कार्यक्रम घेत असतो. कोणीतरी कुठेतरी आपल्या कौतुकाची थाप घेत असतो. दादा आपल्या वाढदिवसानिमित्ताने आपल्या केशवनगर मुंढवा मांजरी भागामध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. तसेच आज सकाळी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी रुग्ण पेशंट आहेत, त्यांच्यासाठी सवलती दरामध्ये M R I, C T scan, sonography आणि डायलिसिस या सुविधा उपलब्ध करून दिल्या कमी दरामध्ये. तसेच याप्रमाणे आज या सामाजिक क्षेत्रामध्ये वीस वर्षातील अनेक उपक्रम, प्लाझ्मा रक्तदान शिबिर असेल, ब्लड डोनेशन कॅम्प असेल, त्याचप्रमाणे पर्यावरण कार झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरणपूरक अशी विविध कामे दादाच्या माध्यमातून केलेलं आहे. मागील वर्षी दादांनी विद्यार्थ्यांचा काही विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांच्या शालेय शिक्षणाचा खर्च उचललेला आहे. आणि असंच समाजामध्ये प्रत्येकाने आपण समाजाला काहीतरी देणार आहोत या उद्देशाने आपण काम केलं पाहिजे. मी दादांना वाढदिवस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय महापौर प्रशांतदादा जगताप, माननीय उपमहापौर बंडूतात्या गायकवाड, ग्रामपंचायत माननीय सदस्य अशोक गुरव, सुरेंद्र छाबडा, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, राहुल प्रधान, कैलास गागडे, माणिक शेट्टी, डॉक्टर दादा कोदरे, अमर घुले, दीपक कुलाल, राहुल खलसे, नंदुभाऊ कोदरे, आत्माराम देशमुख, मनीष महाजन, हनुमंता भंडारी, किरण परमाले, सफीन नदाफ, जावेद अष्टगी, प्रताप दत्तर, दत्तात्रय जगताप, सागर मदने, तुषार पाटील तसेच विविध सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन गागडे यांनी केले व आभार प्रदर्शन प्रवीण प्रधान यांनी केले.
आमचे मित्र आज आमचे मित्र मोठे बंधू शक्तीदादा प्रधान यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच त्यांचं पुढील आयुष्य आनंदाचं जावं ही विश्वचरणी प्रार्थना करतो. त्यांना पुणे जिल्ह्याच्या वतीने, शिवसेना पुणे जिल्ह्याच्या वतीने, प्रमोद नाना भानगिरे युवा मंचच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
केशवनगरचे जनसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र शक्तीदादा प्रधान यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनापासून देतो. कारण त्यांचं काम जे आहे सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं आहे, विद्यार्थ्यांमध्ये किंवा सामाजिक त्यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून पाच वर्ष कारा कारभार केलेला आहे, तो अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी हा सुंदरसा दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आमचे लाडके शक्तीदादा प्रधान जे जनसेवक या नावाने ओळखले जातात त्यांनी हा वाखाणण्याजोगा एक सुंदरसा असा कार्यक्रम या मुंढवा केशवनगर भागामध्ये आयोजित केला आणि विद्यार्थ्यांचा एक सुंदर असं कौतुक केलं आणि त्या विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी त्यांनी सुंदर अशा शुभेच्छा दिल्या. खरोखर दादांचं हे जे कार्य आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांचं कार्य असं सतत पुढे चालू राहावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या मी लाख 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 शुभेच्छा देतो.
मित्रपरिवाराकडून शुभेच्छा. तसेच त्यांना त्यांचं पुढील आयुष्य सुख समाधानचे त्यांच्या राजकीय सामाजिक वाटचालीस आमच्या अमरदादा गुढे मित्र परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
लोकसेवेचे वचन हेच ज्यांचे जीवनदर्शन आहे असे शक्तिप्रधान यांचा आज वाढदिवस. वाढदिवस तर खरं तर खूप सारेजण साजरी करत असतात नाचण्या गाण्यातून, पण गुणवंत विद्यार्थ्याचा सन्मान आणि सत्कार करून स्वतःचा वाढदिवस करणारे फक्त शक्तिप्रधानासारखेच काही सात्विक वृत्तीचे माणसं असावी लागतात. अशा या एका सात्विक वृत्तीच्या माणसाला ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये बँक बॅलन्सपेक्षा मॅन बॅलन्स जास्त जमवलं, अशा शक्तिप्रधान यांना मी अंतःकरणापासून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या कर्तृत्वाचा वेलू गगनाला भिडो आणि या वेलूच्या छत्रछायेखाली हजारो गुणवंत कर्तृत्ववंत विद्यार्थी घडो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
ग्रामपंचायतीचे अतिशय उत्कृष्ट असे सदस्य होऊन गेलेले शक्तीदादा प्रधान आणि बंडूतात्या गायकवाड यांचा कायम विरोध असतो असलेले त्यांचे खास आज त्यांचा वाढदिवस आहे. तात्या आवर्जून त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. अनेक वर्षापासून या ठिकाणी वाढदिवसानिमित्त या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शक्तीदादा प्रधान घेतात. त्यांचं मनावर धैर्य वाढवण्यासाठी आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी असतो. आणि खरोखर त्या विद्यार्थ्यांनी अतिशय कष्ट करून या ठिकाणी चांगले मार्क मिळवले असतात आणि आपल्या केशवनगरमध्ये राहणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आपल्या केशवनगर ग्रामस्थांनी त्यांचा यथोचित सत्कार हा करायलाच पाहिजे. आणि हे काम दरवर्षी शक्तीदादा आवर्जून करतात आणि आपल्या केशवनगरमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना मी त्यांनाही मी शुभेच्छा देतो की आपल्या केशव.
मित्रांनो, गुरुजन वर्ग, ज्येष्ठ नागरिक सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. शक्तीदादाबद्दल सांगायचं म्हणलं तर शक्तीदादा म्हणजे हा खूप प्रेमळ आणि खूप चांगला माणूस आहे आणि शक्तीदादा काय गरीब कुटुंबातून आलेले व्यक्तिमत्व आहे. शक्तीदादा म्हणजे सामाजिक कार्यामध्ये जर शक्तीदादाचं कार्य जर बघितलं तर खूप मोठं कार्य आहे, कारण की शक्तीदादा म्हणजे लोकांच्या ज्या गरजा आहेत, म्हणजे आधार कार्ड झालंय, पॅन कार्ड झालंय आणि ते कोविडच्या काळामध्ये पण त्यांनी एक रुपयामध्ये ते कार्ड ब- बनवून दिलेलं होतं. म्हणजे लोकांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या त्या स्वस्तामध्ये काम करून देणारे आणि फ्रीमध्ये काम करून देणारे आमचे शक्तीदादा आहेत. शक्तीदादा त्यांच्या वाढदिवसात कधी म्हणजे डीजे आणि म्हणजे धूमधडक कधी करत नाही, म्हणजे असं सामान्य लोकांमध्ये वाढदिवस साजरा करतात. रक्तदान त्यांचं सामाजिक कार्यामध्ये रक्तदान शिबिर ते ठेवतात दादा आणि खूप म्हणजे असं वेगळे वेगळे उपक्रम राबवतात दादा. आणि दादाचं खरोखर व्यक्तिमत्व खूप चांगलं आहे. दादा पुढे बी असंच काम करत राहतील, त्यांना असं एवढंच शुभेच्छा देतो. आणि पुढे आम्हाला नगरसेवक म्हणून महानगरपालिकेत तात्या.
पाठवतील एवढ्या त्यांना शुभेच्छा देतो. मी बंदी परिवाराकडून आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हडपसर मतदारसंघाच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
उपस्थित असणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शक्तीदादांवरती प्रेम करणारे ज्येष्ठ असतील, तरुण असतील, सर्वच वर्गातून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आमचे मित्र, माता माऊली सर्वच जण. शक्तीदादांबद्दल जर सांगायचं झालं तर मी ज्यावेळी शिक्षण घेत होतो तेव्हापासून दादा जसे आहेत तसेच आहेत अजून. म्हणजे केशवनगरचे चॉकलेट बॉय म्हणलं तरी मला ठरणार नाही, परंतु खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून चांगला ठसा उमटवणारे दादा, विविध आरोग्य शिबिरं असतील, रक्तदान शिबिरं असतील किंवा ही विद्यार्थ्यांचा गुणगौरव करायची वर्ष वर्षानुवर्ष चाललेली परंपरा असेल, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रेरित करणारे दादा, रस्त्यावरती जर एखाद्याला काही अडचण झाली, छोटासा अपघात झाला तर त्या ठिकाणी थांबून त्यांची मदत करणारे दादा आणि केशवनगरच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकास कामांचा एक ठसा उमटवणारे या भागामध्ये असे शक्ती दादा आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे बंडू तात्या. तर बंडू तात्यांच्या म्हणजे बंडू तात्या तर आता पंधरा वर्षापेक्षा जास्त महानगरपालिकेत आहे होतेच, वीस वर्ष, माफ करा, आणि आमदारही होतील, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या, कारण आपल्या पंचक्रोशीतून आमदार निवडून गेला तर त्याचा सर्वांना नक्कीच आनंदच होणार आहे. परंतु वीस वर्षांपेक्षा जास्त असा अनुभव पुणे महानगरपालिकेत असलेले बंडू तात्या गायकवाड आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे आमचे शक्तीदादा आता त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून ते सुद्धा महानगरपालिकेत त्या ठिकाणी जाणार आहेत असा आम्हाला दृढ विश्वास आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात शक्तीदादांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस, व्यावसायिक वाटचालीस सर्वच गोष्टीमध्ये त्यांना एक चांगलं निरोगी आयुष्य, दीर्घायुष्य मिळो आणि त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशा प्रकारच्या शुभेच्छा मी माझ्या जाधव कुटुंबाच्या वतीने तसेच वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.